नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी आवळ्याचं सिरप बनवणार आहोत आणि आज आपण साखरेचा वापर करणार नाही, तर खडीसाखरेचा वापर करून आपण आवळ्याचं सिरप बनवणार आहोत, ते पण 5-6 महिने टिकणारं. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि <clears throat> इथे मी आलं छान त्याचं धुवून स्वच्छ असं साल काढून घेतलेलं आहे. 2 लिंब घेतलेली आहेत इथे मी आणि इथे मी अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो आवळे आहेत तर अर्धा किलो मी खडीसाखर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही खडीसाखर. तर हे काय करायचं, मिक्सरला लावताना ती जरा कुटून घ्यायची, नाही तर मिक्सरचं भांडं आपलं खराब होऊ शकतं. तर मी तुम्हाला हा एवढा मोठा खडा होता तो मी असा कुटून घेतलेला आहे. तर अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलोच खडीसाखर घ्यायची किंवा जास्त थोडी घेतली तरी चालेल. आणि इथे मी आपल्याला एकदम असा पौष्टिक असं सिरप बनवायचं आहे, तर मी इथे मूठभर असा पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आवळे आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, त्याला पाणी राहता कामा नये. तर आता हे आवळे काय <clears throat> कधी कधी असं डाग पडलेले आवळे असतात, तर ते थोडेसे असे कट करून सुरीने काढून टाकायचे. आवळे आतून एकदम स्वच्छ आहेत, त्यामुळे असं कट करून आपण हे कापून घेणार आहोत आवळे. आणि मग नंतर त्याचं छान असा मिक्सरमधून आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे, तो पण पाणी न घालता. तर आता आपण ही खडीसाखर पहिल्यांदा आपण ही खडीसाखर वाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण आवळे कापून असा त्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. तर पुढची कृती आपण बघूया. प्रथम आपण खडीसाखर वाटून घेऊया. हे बघा, आता आपण खडीसाखर छान मिक्सरमधून वाटलेली आहे आणि आता आपण काय करायचं, ती साईडला काढून आपण ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आवळ्याचे, सगळे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे किंवा तुम्ही किसून घेतले तरी चालतील. तर मी आता हे सगळे आवळ्यांचे तुकडे करून घेते, आल्याचे बारीक तुकडे करून घेते. हे बघा, आवळेने मी छान असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि याच्यात आता आपल्याला लिंबू वगैरे पिळायचं नाही, मी ते नंतर सांगेल तुम्हाला कधी पिळायचं, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हे आलं घातलेलं आहे मी याच्यामध्ये, बारीक कापून आलं घालते. त्याच्यानंतर आपल्याला पुदिना छान स्वच्छ धुवून पुसून घातलेला घ्यायचा आहे आणि हे पूर्ण आपल्याला पाणी न घालता आपल्याला वाटायचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपल्याला हे टिकवायचं आहे सिरप, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही. आणि हे छान आपण आता वाटून घेऊया मस्तपैकी मिक्सरला एकदम पेस्ट करून घ्यायची आणि मग नंतर ते आपण गाळून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं वाटून घेते. हे बघा, छान आपली अशी पेस्ट झालेली आहे. आपण पुदिना घातल्यामुळे थोडासा हिरवा कलर येऊ शकतो. तुम्ही आणखीन पौष्टिक बनवायचं असेल तर तुळस पण घालू शकता. तर त्यानिमित्ताने आपल्या पोटामध्ये सगळं जाईल. आणि याच्यात मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करून मी ती पेस्ट केलेली आहे. आणि शक्यतो मी कापून आवळे घेतले होते, त्यामुळे मला वेळ लागला. किसून आवळे घेतले तर जास्त मिक्सरला त्रास होणार नाही, पडणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो किसून आवळे घेतले तर फार बरं होईल. तर मी कापून घेतल्यामुळे मला थोडा वेळ लागला. आता हे काय करायचं, आपण छान असं गाळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याकडे जो काही मलमलचा कपडा वगैरे जे काही असेल त्याच्यात त्याच्याने आपण गाळून घ्यायचं आहे. गाळणीने अजिबात गाळायचं नाही, त्याच्यामध्ये कण पडू शकतात. तर मी इथे काय करते, ह्या कपड्यावरच कपडा आणि खाली गाळणी लावलेली आहे. आता याच्यावर आपल्याला ते थोडं थोडं घालून आपण पिळून घ्यायचं आहे सगळं. आणि आपल्याला पूर्ण याचा रस काढून घ्यायचा आहे. मी काही टीप देणार आहे, त्या नक्की तुम्ही बघा, कारण व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला बघायचा आहे. मी काय काय सांगते ते नीट ऐका. आता काही जणांना कसं डायबिटीज असतो, तर डायबिटीजला सुद्धा ही खडी साखरेचा तुम्हाला चालू शकतो. किंवा तुम्ही जर तुम्हाला साखर अजिबातच कशात नको असेल तर तुम्ही असा रस आहे ना, रस पूर्ण काढून घ्यायचा. त्याच्यानंतर तो त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं आणि किंचित थोडे साखर घालायची, कारण साखर आणि मीठ थोडंसं आपला रस छान टिकवण्यासाठी मदत होते. तर तुम्ही तसाही तुम्ही बाटलीमध्ये भरून ठेवू शकता जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल. आणि नेहमीच हे लहान मुलांना किंवा स्वतःही प्या सकाळी उठल्यानंतर. तर त्याच्यात आपण साखर वगैरे जास्त घातलेली नसणार, त्यामुळे थोडंसं तुम्ही हे रस घेऊन थोडंसं पाणी घालून त्याच्यात सब्जाचं बी घालून थोडासा पाहिजे तर गुळाची पावडर घालून तुम्ही पिऊ शकता, तुम्हाला अजिबातच कुठली साखर नको असेल तर. आता हे आपण छान गाळून घ्यायचे. बघा, मी खाली गाळणी पण लावलेली आहे आणि ही कपड्यानेच गाळायचं आहे, गाळणीने नाही. बघा, आपल्याला छान रस मिळतोय. हे पिळलं तरी खूप असा भरपूर असा आपल्याला रस मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता, बघा आपला एवढा रस निघालेला आहे. आता हे छान असं एकदम कडक पिळून घ्यायचं आहे आपल्याला, की पूर्ण रस आपला निघाला पाहिजे. हे बघा, छान आपला असा रस पूर्ण झालेला आहे. पूर्ण दाबून घ्यायचा आहे तो पूर्ण, जरा पण त्याच्यामध्ये रस राहता कामा नये कपड्यामध्ये. छान असा स्वच्छ मलमलचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा किती आपला रस निघालाय तो पाहू शकता. जवळजवळ पाऊण वाटी असा आपला ज्यूस निघालेला आहे त्याचा. अजून बघूया आपण निघतो का थोडा. आणि हा जो चोथा तुम्ही बघताय तो तुम्ही फेकून द्यायचा नाहीये, त्याला काळं मीठ लावायचं आहे. आणि याच्यामध्ये पुदिना तर आहे, काळं मीठ जिरं लावायचं, तो उन्हात वाळवायचा, छान असा मुखवास होईल. किंवा त्याची पावडर तुम्ही सुकल्यानंतर पावडर करा, ती पावडर पण तुम्ही पिऊ शकता, केसांना लावू शकता. तर हे असा हा आपल्याला फेकून पण देता येणार नाही चोथा, याचा सुद्धा खूप उपयोग करता येईल. तर आता आपण एवढा आपला रस झालेला आहे.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला परत एकदा सांगते, ह्या रसामध्ये तुम्ही काळं मीठ घाला आणि थोडीशी एक चमचाभर साखर घाला, जेणेकरून आपला हा रस टिकेल. आणि असाच बाटलीमध्ये भरून ठेवायचा फ्रीजमध्ये, महिनाभर चांगला राहतो. तुम्ही जेव्हा तुम्हाला सकाळी घ्यायचा असेल अनाशीपोटी तर तुम्ही थोडासा 2 चमचे घेऊन त्याच्यामध्ये पाणी घाला आणि गुळाची पावडर घालून तुम्ही पिऊ शकता. मी तुम्हाला ही पद्धत सांगितलेली आहे. पण आपण जो खडीसाखरेचा बनवणार आहे तो अतिशय पौष्टिक आहे, कारण खडीसाखरेमध्ये थंडावा निर्माण होतो खडीसाखरेमुळे. त्याच्यानंतर आपण लिंबू घालणार आहोत. ते लिंबू मी कधी घालायचं ते नंतर मी सांगणार आहे. लिंबूमध्ये सी व्हिटामिन आहे. त्याच्यानंतर ह्या आपल्या रसामध्ये सी व्हिटामिन आहे. आपल्या केसाची चांगली वाढ होऊ शकते, रक्तशुद्धीकरण चांगलं होतं. त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की आवळा किती पौष्टिक आहे. आणि बाहेरचं काहीतरी सरबत पिण्यापेक्षा हे नक्की तुम्ही तुमच्या मुलांना, घरातल्या सगळ्या व्यक्तींना देऊ शकता. तर आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. आता इथे आपण कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे जे काही भांडं आहे ते घ्या आणि छान आपण आता ही खडीसाखर, वाटलेली खडीसाखर याच्यात घालत आहोत. आणि जरी कमी गोड असेल तरी पण तुम्हाला डायबिटीस असेल तर चालू शकतो ना, किंवा तुम्ही नंतर पण तुम्ही त्याच्यामध्ये पिठी साखर वगैरे घालू शकता. तर ही खडीसाखर जरा कमी गोडीला असते, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एवढा एक बाऊल झालाय तर त्याचे 2 बाऊल तुम्ही खडीसाखर घेतली तरी चालेल. आता हा रस आपल्याला याच्यात ओतून घ्यायचा आहे. बघा कसा उसाच्या रसासारखा दिसतोय तो मस्त असा. आणि हे छान सतत हा ढवळत राहायचंय आपल्याला. तो चांगला मस्त असा जरासे थोडासा चिकटपणा आला पाहिजे त्याला. आता हे छान आपण हलवत राहायचं. हे खडीसाखर असल्यामुळे ती खाली खाली तळायला लागू शकते, तर हे सतत आपल्याला हलवत राहायचं छान उकळी येईपर्यंत. आणि मग पुढे एक टीप आहे ती तुम्हाला मी सांगणारच आहे. हे आपल्याला याला आता खडीसाखर विरघळेपर्यंत याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि खरंच तुम्ही हा ज्यूस घरी करून बघा आणि मुलांना द्या, तुम्ही प्या. खूप पौष्टिक असा आहे. आपण साखर वापरलेली नाही तर साखरेमध्ये केमिकल असतं, तर आपण खडीसाखरचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जे काही वाटेल ते तुम्ही करू शकता. खडीसाखर वापरा, साखर वापरा, किंवा मी मगाशी तुम्हाला टीप दिली होती की तुम्ही तसाच्या तसाच बॉटलमध्ये काचेच्या भरून ठेवू शकता. तुम्हाला काहीच नको असेल तर, साखर नको, काही नको, तर तुम्ही तसा पण करू शकता. तर हे आता आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे उकळी येईपर्यंत. हे बघा, त्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आणि याच्यामध्येच आता आपल्याला वेलची पूड घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी मिरपूड घालायची आहे. हे तुमच्यावर आहे, तुम्हाला कितपत आवडतं त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर काळं मीठ घाला किंवा सैंधव नमक घालू शकता. त्याच्यानंतर साधं मीठसुद्धा आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं.
याच्यामध्ये तुम्ही मी जसं तुम्हाला सांगितलं की पुदिना घालू शकता. आपण तर पुदिना घातलाय, आलं घातलंय, तो मग अतिशय पाचक असा आपला ज्यूस होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुळस पण त्याच्यामध्ये वाटून घालू शकता. बेलाची पानंसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वाटून घालू शकता. असा हा पौष्टिक आपला ज्यूस आहे, अगदी आजारी व्यक्तीसुद्धा पिऊ शकतात. आणि तुम्हाला असं वाटलं, एकदा तुम्ही असं हे करून बघा आणि चाटून बघा की तुम्हाला कमी गोड वाटत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा खडीसाखर बारीक वाटून घालू शकता उकळायच्या आधीच. पण ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी कमी गोड असला तरी ती लोक मग पिऊ शकतात. पण ज्यांना असं म्हणजे सरबत करताना गोड हवंय तर मग त्यांनी त्या जरा साखरेचं प्रमाण, खडी साखरेचं प्रमाण वाढवायचं. म्हणजे साधारण आपण जर एक वाटी मोठी एक वाटी जर आपण रस निघालाय आपला, मी अर्धा किलोचं केलं तर जवळजवळ पाऊण वाटी आपला रस निघाला तर जवळजवळ 1.5 वाटी तरी याला खडी साखर घालायची. 1.5 वाटी म्हणजेच मी जेवढी आपण ज्या बाऊलने रस मोजलाय त्याच बाऊलने 1.5 वाटी म्हणा किंवा 1.5 बाऊल असे खडी साखर तुम्हाला वापरायची आहे. म्हणजे सरबत करताना आपल्याला परत साखर घालायची गरज नाही लागत. आणि डायबिटीससाठी पिणार असेल तर तुम्ही थोडं कमी गोडच ठेवा. म्हणजे एक वाटी आपला ज्यूस निघालाय तर एक वाटी, एक सव्वा वाटी तुम्ही खडी साखर वापरा. आणि अगदीच मी परत सांगते की जर ज्यांना अजिबातच साखर नको असेल त्यांनी मी मगाशी टीप दिली आहे की तुम्ही ताजा रस काढा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल तर तेव्हा थोडा आधीच काढून ठेवा, त्याच्यामध्ये गूळ पावडर घाला आणि मग तुम्ही तो पिऊ शकता. आणि याला अजून चटपटीत करायचं असेल तर तुम्ही आणखीन काही म्हणजे असं मसाले वापरू शकता. हा आता आपल्या बऱ्यापैकी घट्ट होत आलाय. एक अजून 5 मिनिटं त्याला छान उकळून देऊया आणि नंतरची टीप मी नंतर सांगणार आहे. याच्यात तुम्हाला चाट मसाला घालायचा तरी चालेल. मस्त असं पिताना खूप छान वाटेल ते. आणि ह्या सरबताला टिकवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे असं म्हणजे मी नंतरच त्याची टीप देते, आधी हे पूर्ण उकळून घेऊया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, कसं झालंय ते नक्की सांगा. तर हे छान एक 5 मिनिटं आपण होऊन देऊया. हे बघा आता छान असा आपला तयार झालेला आहे. आणि कसं आहे, आपण इथे हलवतच उभं राहायचं सिरप, नाही तर काय होईल माहिती, ते वरती वरती पूर्णपणे ओतू जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा ज्यूस सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. आता याच्यात आपण थोडासा चाट मसाला पण घालूया. तो तुमच्यावर आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल.
आणि हे कसं आहे माहिती आहे, थोडंसं असं चिकट चिकट हाताला लागलं की आपण आता गॅस बंद करूया. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग पुढची कृती आपल्याला करायची आहे. तर आता हा पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे आपल्याला. तर हा आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. आता हे बघा, आपलं जवळजवळ 20-25 मिनटं झालेली आहे, आपला थंड झालेला आहे आणि एकदम असं मस्त असं चिकट चिकट पण झालेलं आहे. आता काय करायचं याच्यावर आपल्याला लिंबू छान पिळून घ्यायचे. तर मी मगाशी तुम्हाला दाखवले होते की 2 लिंब घ्यायची आहेत आणि हे लिंबू पिळणं खूप गरजेचं आहे. तर आता याच्यात पण लिंबू एकदम दाबून पिळायचं नाही, कारण नाही तर मग कडवटपणा जातो त्याचा. त्याच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. लिंबामुळे याला चव फार सुंदर येते. तर हे असे आपण 2 लिंब खापा करून ते पिळून घेतलेले आहेत. आता हे काय करायचं, कधी कधी आपण सरबत करताना आपल्या तोंडात काही येऊ नये म्हणून आपण हे परत एकदा गाळून घ्यायचे. बघा किती छान झालेलं आहे. आता परत एकदा आपण तो गाळून घेऊया. आता ज्या भांड्यात आपण गाळणार आहोत ते पण सुकं असायला हवं, पाणी कुठल्या त्याच्यात लागता कामा नये. हे आता भरलेलं आहे, मी बाकीचं दुसऱ्या भांड्यात गाळून घेते व एकदम सुकं असायला हवं. आता याच्यापासून आपण सरबत कसं करायचं ते पण आपण बघायचं आहे. आता याच्यासाठी तुमच्याकडे काचेची मोठी बरणी असेल तर तुम्ही ती बरणी स्वच्छ आदल्या दिवशी धुवून उन्हात वाळवून घ्या किंवा सुकी एकदम करा, त्याच्यात पाणी असता कामा नये, कारण आपल्याला हे जे सिरप आहे ते टिकवायचं आहे. तर हे मस्त माझ्याकडे काचेची बरणी, तर त्याच्यात मी भरून घेते सगळं सिरप. हे बघा, मी असं मस्तपैकी बरणीत भरून ठेवलेलं आहे आणि उरलेलं इथे आहे. गाळल्यामुळे कसं होतं ते आपल्या पिताना आपल्या तोंडामध्ये काही येत नाहीये. आणि इथे मी सब्जा भिजत ठेवलेला होता, सब्जासुद्धा थंड असतो, त्याच्यामुळे उन्हाळ्यात त्याचा वापर करा. तर आता आपण याचं सरबत बनवायला घेऊया. आणि हे जे बरणीत भरलं ते पूर्णपणे थंड झाल्याशिवाय फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. पूर्ण थंड करून मग फ्रीजमध्ये ठेवा, 6 महिने त्याला काही होत नाही. पाण्याचा हात लागून देऊ नका. मी अर्धा किलो आवळे घेतले होते, तुम्ही 1 किलो आवळ्याचं पण करू शकता, म्हणजे ते भरपूर दिवस टिकतं आणि भरपूर जणांना पुरतं. तर आता याचा आपण सरबत बनवूया. छान मी इथे 2 कप घेतलेले आहेत. तुमच्याकडे ग्लास असेल काचेचा तर ग्लास घ्या. तर इथे आपण छान असं आणि आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला सब्जाचं बी घालायचं आहे. नंतर आपल्याला बर्फ घालायचा आहे. तुम्हाला थंड चालत असेल तर तुम्ही बर्फ घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. आणि याच्यात छान आपल्याला पाणी ओतायचं आहे. आहा, कोणाला एवढं थंड थंड आणि मस्त घरगुती सरबत प्यायला आवडणार नाही. वा वा वा, खूप सुंदर दिसतंय. आता ह्याची सजावट पण आपल्याला करायची आहे थोडी. मस्त असं लिंबू लावायचं. थोडा आपण पुदिना लावूया, कारण सजवणं पण तेवढं गरजेचं असतं. तर थोडासा आपण पुदिना लावूया. बघा किती सुंदर झालंय आपलं सरबत. आणि आता आपण पिऊन बघूया कसं झालंय ते. आहा, खूप मस्त झालेलं आहे. मी हे सरबत पिऊन घेते. आणि आपण लिंबू लास्टला का पिळलं, कारण लिंबू जर तुम्ही गरम याच्यात पिळलं तर ते कडू कडू होऊ शकतं. म्हणून जोपर्यंत आपला पूर्ण सिरप थंड होत नाही तोपर्यंत आपण लिंबू पिळायचं नाही. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा की लिंबू गरम याच्यामध्ये पिळायचं नाही आपल्याला. आणि आता मस्त मस्त थंड आपण सरबत केलेलं आहे, मस्त मी पिणार आहे. तुम्ही पण नक्की याची रेसिपी करून बघा आणि नक्की या उन्हाळ्यामध्ये नक्की सरबत तुम्ही पिऊ शकता. बाहेरचं काहीतरी मुलांना देण्यापेक्षा कोल्ड्रिंक तर हे तुम्ही छान असं घरच्या घरी पटकन होणार आहे, करून बघा. आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कसं झालं ते मला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.